भिवंडी लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या विजयासाठी महायुतीतील सर्वच नेते एकत्रित येऊन जनतेला आवाहन करीत आहेत. भिवंडी लोकसभेचे विद्यमान खासदार कपिल पाटील यांना भाजपाने तिसऱ्यांदा उमेदवारी दिली आहे, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे महाविकास आघाडीचे सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे हे निवडणूक लढवित आहेत. तसेच जिजाऊ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरेही निवडणुकीच्या रिंगणात असल्याने भिवंडी लोकसभेमध्ये तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यापासून मतदारांच्या भेटीगाठी त्यांनी घेऊन सभांचा धडाका सुरू केला आहे. अवघ्या काही दिवसांपूर्वी मुरबाडमध्ये कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ महायुतीचा महामेळावा झाला. यामध्ये जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद तर होताच, मात्र एकेकाळी एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढविणारे भाजपाचे आमदार किसन कथोरे, राष्ट्रवादीचे प्रमोद हिंदुराव, कुणबी सेनेचे विश्वनाथ पाटील, शिवसेनेचे सुभाष पवार हे महायुतीच्या उमेदवारासाठी एकत्रित येऊन कपिल पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन करून विश्वास व्यक्त केला. त्यावेळी आर पी I Athawale पक्षाचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. त्यावेळी झालेल्या महायुतीच्या महामेळाव्याची चर्चा आजही मुरबाडमध्ये ऐकायला मिळत असून येणाऱ्या काळामध्ये महायुतीचे उमेदवार कपिल पाटील हे विजयाची हॅट्रिक मारतील का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आपण पाहतात life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.